कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकऱ्यानं जिवंत समाधी घेण्यासाठी आपल्या शेतात खड्डा खोदला नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हाळी येथील शेतकरी शंकर जाधव हो पाटील असं या शेतकऱ्याचं नाव आहे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी सरकारनं मान्य केली नाही शंकर जाधव हो पाटील हे जिवंत समाधी घेणार आहेत विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीनं त्या शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी करण्याची घोषणा केली होती निवडणूक झाली आणि महायुतीनं सरकार स्थापन केलं सरकार स्थापन होऊन जवळपास महिने उलटले आहेत परंतु माहिती सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही एकतीस मार्च पर्यंत शेतकऱ्यांनी कर्ज भरावे अशी सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना केली आहेत त्यामुळे राज्य शासनाच्या विरोधात सध्या शेतकरी आता आक्रमक होताना दिसत आहे कर्ज भरण्यासाठी किडनी विकणे आहे अशा आशयाचे बॅनर वासिम येथील एका शेतकऱ्यानं आपल्या गळ्यात बांधून राज्य शासनाचा निषेध नोंदवला होता त्यानंतर आता नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हाळी या गावातील शंकर जाधव पाटील या शेतकऱ्यानं कर्जमाफीच्या मागणीसाठी आपल्या शेतात जिवंत समाधी घेण्यासाठी खद्दा खोदला आहे जाधव पाटील, शंकर पाटील हे जिवंत जिवंत समाधी समाधी घेणार आहेत आहेत घेण्यावर ठाम असं पत्रकारांशी बोलताना शंकर जाधव पाटील आंदोलन करता शेतकऱ्यांनी सांगितलं आहे तेजवार्ता न्यूज नेटवर्क नांदेड ने ना तुमचं आज कसं बसू शकतो माझं नाव शंकर बापूराव जाधव पाटील हळी इथला शेतकरी आहे मागील ऑगस्ट मध्ये मी माझ्या आठ नऊ मागण्यासाठी अमरण उपोषण केलं होतो त्या अमरण उपोषणाला शासनाने मातूर जॉब देऊन मला थांबवलं पुढे इलेक्शन आहेत वगैरे म्हणून त्यानंतर पण आजपर्यंत सुद्धा सहा महिने झाले तरी माझ्या कुठल्याही मागणीबद्दल मार्ग काढलेले नाहीत पण मी पुन्हा तीस तारखेपासून अर्ध्या दिवसापासून अमरण उपोषण किंवा जीवंत समाधी घेण्याचा निर्णय घेऊन शासनाला तसं निवेदन दिलेलं आहे आज निवेदन दोन वीस दिवस झाले तरी सुद्धा त्यांनी काहीही मला उत्तर दिलेलं नाही शासनाने म्हणून मी जीवंत समाधी घेण्याचा माझ्या शेतामध्ये खड्डा कांदून तिथे बसलेलो आहे तर शासनाने सुद्धा आता सुद्धा मला सध्या आम्हाला अडचणी आहेत सण आहेत उत्सव आहेत तुम्ही गडबड करू नका थोडे चार दिवस दिवसमध्ये द्या आठ दिवस द्या पंधरा दिवसमध्ये द्या असं म्हणत आहेत त्या अनुषंगाने मी त्यांना तीन दिवसाचा वेळ दिलेला आहे की बाबा तीन दिवसापर्यंत तुम्ही काहीतरी मार्ग काढा नाहीतर मी तीन तारखेला जिवंत समाधी घेण्याचा निश्चित ठरवलं आहे असं त्यांना दिलेली आहे तर माझ्या मागण्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना कमीत कमी तीन लाखापर्यंत कर्ज कर्ज मंजुरी द्या कर्जमाफी द्या असे पहिली मागणी आहे दुसरी मागणी श्रवण बाळ योजनेमध्ये उत्पन्नाची मर्यादा दोन लाखापर्यंत द्या अशी माझी मागणी आहे जी की समान बाळ योजनेमध्ये मागील जी उत्पन्नाची आठ आहे फक्त एकवीस हजार आहे आणि ती एकवीस हजार ही आठ फार वर्षापासून आहे पस्तीस वर्षापासून आहे त्यामध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही त्यामुळे ती आठ अतिशय महत्वाची आहे त्यानंतरची मागणी आहे मुलांना जर मुलींना जसं उच्च शिक्षणामध्ये फ्री सवलत दिली शासनाने तशीच सवलत मुलांना सुद्धा देण्यात यावी त्यानंतर हळी ते माळेगाव उभ्यमरा रस्ता हा जवळपास आठ ते नऊ किलोमीटर रस्ता आहे त्यासाठी अशोक राज चव्हाणच्या मागे पाटबंधारे मंत्री असताना सात कोटी निधी मंजूर झालेला आहे तरी पण अद्यापर्यंत तो रस्ता करण्यात आलेला नाही ही एक आमची महत्वाची मागणी आहे रस्त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आलेला आहे मागील तेवीस चोवीसचा कापूस सोयाबीनचा जो शासनाने जो हे केलेला आहे जो हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचं ते अद्यापपर्यंत भरपूर लोकांना मिळालेलं नाही तेवीस चोवीसचा पीक विमा सुद्धा बऱ्याच लोकांना अद्यापर्यंत मिळालेला नाही आणि सध्याचा या वर्षीचा विमा चोवीस पंचवीसचा अद्यापर्यंत मिळालेला नाही जे की आता पाडवा सण होऊन गेलेला आहे खरंतर हा विमा एवर्षीच्या अगोदरच मिळाला पाहिजे होता पण तो अजून मिळालेला नाही आणि लाडके बहीण यासाठी शासनाने एकवीसशे रुपये देण्याचं मान्य केलेलं आहे इलेक्शनमध्ये पण अजून देण्याचा टळाटळा करत आहेत आणि सवार बाळ व संजय गांधी निराधार योजना यातील लोकांना सुद्धा एकवीसशे रुपये अनुदान देण्यात यावं ही सुद्धा त्यामधली एक मागणी आमची आहे अशा एक नऊ मागण्या आमचे शासनाकडे आहेत त्या मागण्या त्वरित पूर्ण कराव्यात अशी माझी इच्छा आहे अन्यथा मी तीन आ, तीन मार्च तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ला माझ्या शेतामध्ये इथे जिवंत समाधी घेण्याचा निर्णय पक्का घेतलेला आहे समाधी पाठिंबा संपूर्ण ग्रामस्थांचा मला पाठिंबा आहे तसं सर्व तस तस लोकांचे माझ्याकडे ग्रामस्थांचे सह आहेत एका गावचाच नाहीतरी गेल्या जवळपास पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा आहे पण ते कामाधंद्याने राहतात इथे हमेशा उपस्थित राहू शकत नाहीत काही बऱ्याच वेळा येतात जातात आणि भेट देऊन जातात तुम्ही